दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
सरनोबत नेताजी पालकर चौक महाविद्यालयात विज्ञान प्रदर्शन संपन्न. सिप्ला फाउंडेशन पाताळगंगा व अगस्त्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्या प्रसारणी सभा चौक संचालित सरनोबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक येथे चार ऑक्टोबर रोजी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम शोभाताई देशमुख यांच्या हस्ते डॉक्टर सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गुलाब पुष्प देऊन सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर अगस्त्या फाउंडेशनच्या पल्लवी जाधव यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संस्थेच्या कार्याध्यक्षा शोभाताई देशमुख यांनी आपल्या अध्यक्षीय संवादात विचार व्यक्त करत असताना त्यांनी सांगितले की, दृक श्राव्य साधनांचा वापर आपल्या अध्यापनात केला तर ते अधिक परिणामकारक अध्यापन होते व विद्यार्थ्यांनी ती संकल्पना आत्मसात केल्यास विद्यार्थ्यांच्या स्मरणात अधिक काळ राहील. तसेच सिप्ला फाउंडेशन व अगस्त्या फाउंडेशन यांनी या शाळेची निवड करून आमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन आयोजित केले, त्याबद्दल अगस्त्या फाउंडेशन व सिप्ला फाउंडेशनचे आभार व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी विज्ञानाच्या विविध प्रयोगाची मांडणी केली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी skeleton system, plasma ball, seasons, phases of moon, human teeth, deep well, kidney, human heart, lateral shift असे प्रयोग सादर केले. तसेच विज्ञान शिक्षिका पूनम दळवी यांनीही इयत्ता दहावी तुकडी अ च्या विद्यार्थ्यांच्या प्रयोगाची मांडणी केली व त्या विद्यार्थ्यांनीही विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला. त्यानंतर सर्व मान्यवर, संस्थेच्या कार्याध्यक्षा शोभाताई देशमुख, संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा, मुख्याध्यापक भोसले सर, पर्यवेक्षक मौलिक सर, समन्वयक कांबळे सर यांनी विज्ञान प्रदर्शनाला भेट दिली. सर्व विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना आपल्या प्रयोगाविषयी माहिती कथन केली व प्रयोग करून दाखवले. यावेळी विद्यामंदिराच्या पहिली ते चौथीच्या तीनशे विद्यार्थ्यांनी तसेच पाचवी ते आठवीच्या सहाशे विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन पाहत सुप्त गुण आत्मसात केले. सदर विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी अगस्त्या फाउंडेशनच्या पल्लवी जाधव मॅडम व पल्लवी पट्टेबहाद्दर तसेच समन्वयक देवानंद कांबळे सर यांनी विज्ञान प्रदर्शन यशस्वी पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनीही सहकार्य केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सौ उज्ज्वला मॅडम यांनी आपल्या खास शैलीत केले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी चौक ब्युरो.